Good morning. तर सकाळी सकाळीच बाबाला कॉल आला. बाबाचा फोन ऑफ होता. तर नंतर मी ब्रश करत करत वरती गेली तर बघितलं तर काय, आई तर टाकं साफ करत होती. खूप घाण झालं होतं. तर खाली येऊन बघा किती पसारा घालून ठेवला आहे घरात. तर एक पण वस्तू जागेवर नाही आणि सगळाच पसारा आहे सगळीकडे. तर मग मी मस्त गॅसचा ओटा पुसून घेतला, सगळं नीट करून घेतलं. खाली पण हा एवढा पसारा का होतो माहिती आहे का? आपल्या घरात कोणी आलं तर एक वस्तू कुठं ठेवतं आणि कोणी कुठं ठेवतं. तर खूप सारे फॅमिली मेंबर्स असले की पसारा तर होणारच आहे. तर त्याला ना वेळेवेळेवर जागेवरती ठेवावा लागतो. तर खूपच पसारा करून ठेवतात आमच्या इथचे. तर मी घेतलं आता सगळं फटाफट आवरून. नंतर घेतलं घर आता क्लीन अँड क्लिअर करून एकदम छानपैकी झाडून घेतलं. नंतर पोछा पण मारला. तर बघा आता आपलं घर एकदम झालं आहे एकदम क्लिअर. तर झालं आता आपलं घर रेडी. तर आज ना मी स्वयंपाक बनवला आणि ही वांग्याची भाजी पण बनवली. आणि आजी बघा मला कशी हसत होती, मी गॅस लो करायचा की हाय विचारत होती. नंतर मग घेऊन घेतली मस्तपैकी एक झोप आणि झोप झाल्यानंतर केली मॅगी. तर आता ना रात्रीचा 1 वाजत आहे, तर मला ना खूप भूक लागली. तर बघू शकता तुम्ही 1 वाजत आहे आत्ता. तर मी खाणार आहे आता हे चॉकलेट. तर चला मंडळी.